Dhananjay Munde यांनी अखेरीस राजीनामा दिला. आपल्या राजीनामा पत्रात त्यांनी असं नोंदवलेलं आहे की त्यांची सत्सद विवेक बुद्धी आणि प्रकृती या कारणामुळे ते राजीनामा देत आहे. आपली प्रकृती ठीक नाही आहे, आपण मंत्रिमंडळाचं कामकाज म्हणजे मंत्रिपदाचं कामकाज करण्यात समर्थ म्हणजे शारीरिकदृष्ट्या समर्थ नाही आहोत, हे त्यांना सत्सद विवेक बुद्धीने सांगितलं की सध्या जे प्रकरण सुरू आहे मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचं, त्या संबंधात यांची सत्सद विवेक बुद्धी जागी झाली असा कोणताही तपशील त्या राजीनामा पत्रात नाही आहे. हे राजीनाम्याचं पत्र Dhananjay Munde यांनी स्वतः जाऊन मुख्यमंत्र्यांच्या हातात ठेवलेलं नाही, तर आपल्या सचिवामार्फत पाठवलेलं आहे. त्यामुळे Dhananjay Munde यांना राजीनामा देण्याची इच्छा नव्हती हे स्पष्ट होतं. Ajit Pawar आणि सुनील तटकरे हे मात्र सांगत आहेत की नैतिकतेच्या मुद्द्यावरती Dhananjay Munde यांनी राजीनामा दिला आहे. धनंजय मुंडेंनी असं कुठेही नमूद केलेलं नाही. दुसरा मुद्दा असा आहे की या बातम्या म्हणजे Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याच्या बातम्या विविध माध्यमांवरती आल्या, म्हणजे टी व्हीवरती आल्या, यूट्यूबवरती आल्या, त्यानंतर आपल्या Facebook आणि अन्य समाज माध्यमांवरती आल्या. या बातम्यांवरती लोकांनी ज्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत त्या वाचल्या ना तर लोकांमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि Dhananjay Munde यांच्याबद्दल किती असंतोष खदखदतो आहे हे कळतं. समाज माध्यमांवरती महायुतीचा एकही कार्यकर्ता किंवा पदाधिकारी हा सरकारने केलेल्या कारवाईचं समर्थन करतानाही दिसत. म्हणजे कोणी Dhananjay Munde यांचीही बाजू घेत नाही आहे की Dhananjay Munde यांनी नैतिकतेचा नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला आहे आणि त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे असंही कोणी लिहित नाही आहे. किंवा मस्साजोग प्रकरणामध्ये Maharashtra शासनाने विशेषतः पोलिसांनी अतिशय उत्तम भूमिका निभावलेली आहे आणि ते अतिशय उत्तम प्रकारे तपास चालू आहे असंही सांगण्याची हिंमत एकाही सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्याची होत नाही आहे. त्याच्यावरनं कळतं आपल्याला की या प्रकरणी किती असंतोष जनमानसात खदखदतो आहे. Dhananjay Munde यांच्यावरती केवळ मस्साजोग प्रकरणाचे आरोप नाही आहेत, मस्साजोग प्रकरणात असं झालेलं आहे, तो एक खंडणीचा हा होता, म्हणजे प्रकरण होतं. त्या खंडणीचा संबंध थेटपणे यांच्याशी जोडला जातो, वाल्मिक कराड यांच्याशी. आणि तसं पोलिसांनी जे न्यायालयात आरोपपत्र सादर केलंय त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि हे वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांचे जवळचे संबंध होते आणि या संबंधामुळे वाल्मिक कराड यांच्या विविध कारवायांना संरक्षण मिळत होतं असा आरोप होता. मात्र त्याचबरोबर हा मात्र हा एकमेव आरोप नाही आहे. Dhananjay Munde यांच्यावरती जे आरोप झालेले आहेत आणि त्या आरोपांचे पुरावे Anjali Damania यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना सादर केलेले होते. आणि त्याच्यानंतर सुरेश धस हे भाजपचेच आमदार आहेत, यांनी अनेक आरोप केलेले आहेत. आता हे जेव्हा म्हणजे ते जे भ्रष्टाचाराचे समजा ते कोणती प्रकरणं होती ते आपण समजा लक्षात घेतलं तर आपल्याला कळतं की हे यांचे आर्थिक हितसंबंध काय होते आणि त्यामुळे Ajit Pawar किंवा Devendra फडणवीस हे राजीनामा मागण्यामध्ये टाळाटाळ करत होते आणि Dhananjay Munde राजीनामा देणार नाहीत अशी त्यांनी पक्की खूणगाठ बांधलेली होती, कारण त्याच्यामध्ये असलेले आर्थिक आर्थिक हितसंबंध. मात्र हे सगळं प्रकरण बाजूला ठेवून, म्हणजे त्यातले जे तपशील आहेत ते बाजूला ठेवून Maharashtra टाइम्स यासारखी वर्तमानपत्र आणि काही अन्य वर्तमानपत्रही असतील किंवा वृत्तवाहिन्याही असतील, अशा बातम्या देत आहेत की Devendra फडणवीस हे पहिल्यापासूनच मुंडेंच्या राजीनाम्याबाबत आग्रही होते. त्यांनी असं सांगितलेलं होतं की हा निर्णय खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसने घ्यायला पाहिजे. मग अजित पवारांनी सांगितलं की नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनाम्याचा राजीनामा देण्याचा निर्णय वैयक्तिक असतो, म्हणजे तो आता त्यांनी याच्यावरती टोलवलेलं होतं, मुं म्हणजे धनंजय मुंडेंनीच हा निर्णय घ्यावा असं अजितदादांनी सूचित केलेलं होतं. मग हे तीन महिने चाललं होतं. असं का चाललेलं होतं? याच्यामध्ये आपल्याला खरं तर देव म्हणजे Dhananjay Munde आणि Dhananjay Munde यांनी Devendra फडणवीस आणि अजितदादांना वेळोवेळी जी मदत केलेली होती त्याचा हिशेब ते मागत असावेत असं वाटतं. आता ही नेमकी कोणती मदत Dhananjay Munde Ajit Pawar आणि Devendra फडणवीस यांना करत होती होते याच्यावरती खरं तर हे तीनच व्यक्ती प्रकाश टाकू शकतात. मात्र धनंजय मुंडेंवरती जे कोणते आरोप आहेत, Anjali Damania यांनी केलेले, सुरेश धस यांनी केलेले आणि करुणा मुंडे यांनी केलेले, ते पाहता त्याच्यापैकी करुणा मुंडेंचे जे आरोप आहेत ते अक्षरशः म्हणजे ते त्यांच्या कौटुंबिक मामला आहे, त्याच्यामध्ये जाण्याचं कारण नाही. परंतु म्हणजे तो त्यांना न्याय मिळाला पाहिजे, परंतु आपण त्याची चर्चा इथे करण्यापेक्षा जास्त मला रस आहे तो म्हणजे Dhananjay Munde आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे काय आर्थिक हितसंबंध होते त्याची चर्चा करण्यात. आणि ते आपल्याला समजा म्हणजे Anjali Damania यांनी केलेले जे भ्रष्टाचाराचे आकडे पाहिले तर या मदतीचं स्वरूप काय असावं हे स्पष्ट होतं.
पहिलं घ्या Pikvima घोटाळा. Pikvima घोटाळा म्हणजे काय, तर एक रुपया देऊन आपण विमा घ्यायचा पिकाचा आणि ती ऑनलाईन प्रोसेस होती. ऑनलाईन प्रोसेसमध्ये काय असतं, ऑनलाईन प्रोसेसमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला ऑनलाईन फॉर्म भरायला लागतो. सगळ्या शेतकऱ्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही, म्हणून काय ते कॉमन कम्युनिटी कम्युनिकेशन सेंटर जे असतं किंवा कम्युनिटी कम्युनिकेशन सेंटर याच्यामार्फत हे फॉर्म भरून देण्यात आले. हे जे कॉमन सर्व्हिस सेंटर असतं त्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये अख्ख्या Maharashtra मध्ये ह हजारो एकर जमिनींवरती विमा काढण्यात आला आणि त्या जमिनी लागवडीखाली आहेत किंवा नाहीत किंवा असं काहीच म्हणजे पडीक आहेत हा काही त्यांनी बघितलेलं नव्हतं. आणि त्याच्यामध्ये मग याच्यामध्ये कोणाकोणाचे इंटरेस्ट आहे, याच्यामध्ये एक तर तो जो कॉमन सर्व्हिस सेंटर आहे त्याचं इंटरेस्ट आहे, त्यानंतर Pikvima कंपनी जी आहे तिचे इंटरेस्ट आहेत आणि त्यानंतर सरकारी खात्यातले जे कोण अधिकारी असतील त्यांचे. सुरेश धस यांनी असा आरोप केला आहे की यामध्ये पाच हजार कोटीचा घोटाळा झाला आहे. आता त्यांचा आरोप आहे, भाजपच्या आमदारांनी जाहीरपणे केलेला आरोप आहे की Pikvima योजनेमध्ये पाच हजार कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. पाच हजार कोटी हा काही छोटा आकडा नाही आणि हा घोटाळा झाला असेल तर हे पाच हजार कोटी कुठे गेले याचं उत्तर तो मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे ना. ते देत नाही आहे. ते एवढंच सांगतायत नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा दिलाय. हा काय प्रकार आहे? मुद्दा आहे पाच हजार कोटी ते जनतेचे आहेत, ते कुठे गेले ते सांगणं ही जबाबदारी आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची, पण ते ते सांगत नाही आहेत. दुसरा जो आरोप केलेला आहे सुरेश धसांनी तो म्हणजे कृषी खात्यातल्या बदल्यांचं रेट कार्डच त्यांनी जाहीर केलं आणि त्या सर्व म्हणजे ते काय महत्त्वाचं पद असतं सर्वोच्च, त्याच्यासाठी चार कोटी रुपये द्यायला लागतात असं त्यांनी सांगितलंय. आता हे पैसे कोणाकडे जात होते आणि हे काय यांना माहिती नव्हतं Ajit Pawar आणि Devendra Fadanvis यांना? परंतु तरीसुद्धा जाणून बुजून Devendra Fadanvis हे कसे स्वच्छ चारित्र्याचे आहेत, त्यांचं प्रशासनावर कशी पकड आहे, त्यांनी म आपल्या मंत्र्यांना कशी ताकीद दिलेली आहे, प्रत्येकाचे ओ एस डी त्यांनी कसे नेमलेले आहेत, असल्या म्हणजे ज्याला असं म्हणता येतील अफवा किंवा दिशाभूल करणाऱ्या बातम्या या प्रसारमाध्यमं छापत आहेत. आणि ही अतिशय म्हणजे चिंताजनक बाब आहे. दुसरा जो त्यांच्यावरचा आरोप आहे, दोन आरोप मी सांगितले. एक आरोप आहे तो म्हणजे Pikvima घोटाळा, तो साधारणपणे पाच हजार कोटीचा आहे घोटाळा असं भाजपच्या आमदारांचं म्हणणं आहे. त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी काही उत्तर दिलेलं नाही, उपमुख्यमंत्र्यांनीही दिलेलं नाही आणि त्याला त्या घोटाळ्यालाही धनंजय मुंडेच कारणीभूत आहेत, कारण त्यावेळेला ते शेतीमंत्री होते.
हा सुरेश धस यांचा मुद्दा, महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मोठा घोटाळा आहे तो म्हणजे डी बी टी घोटाळा. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. थेट म्हणजे जो कोण लाभधारक आहे त्याच्या बँक खात्यात जमा केली जाणारी रक्कम. हा घोटाळा कोणता आहे? तर हा घोटाळा असा आहे की कापूस आणि सोयाबीन या दोन पिकांच्या मूल्य साखळीसाठी चारशे का काय अशी कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारने केलेली होती. मूल्य साखळी म्हणजे काय असतं? मूल्य साखळी याचा प्र याचा अर्थ असा की कापसाच्या कच्च्या मालापासून त्याचं पक्क्या मालात रूपांतर होणं किंवा सोयाबीनच्या कच्च्या मालापासून त्याचं पक्क्या मालामध्ये म्हणजे तेल, सोयाबीन याच्यामध्ये रूपांतर होणं, याच्यासाठी एक मूल्य साखळी बनवायला लागते. उदाहरणार्थ आपण ऊस समजा पिकला की ऊस झाल्यानंतर ऊस लगेच तोडून त्याची लगेच हे करता येते ना, म्हणजे त्याच्यावरती लगेच प्रक्रिया करायला लागते. असं नाही होत की ऊस मी ठेवून दिला तर त्याचं हे कमी होईल, म्हणजे तो सुकून जाईल. तसं कापूस आणि सोयाबीनबाबत नसतं. कापूस आणि सोयाबीन साठवता येतो. मग आता साठवायचं असेल तर त्याच्यासाठी गोदाम उभा राहायला पाहिजे, त्याच्यावरती प्रक्रिया करायची म्हणजे मग त्याचं काय त्याची जिनिंग प्रेसिंगची कापसासाठी यंत्रणा हवी, त्यानंतर त्याच्याशिवाय त्याचं काय सूतगिरण्या किंवा तत्सम याची उभारणी करायला हवी. सोयाबीन असेल तर सोयाबीनची साठवणुकीची ही झाली, सोय झाली, म्हणजे गोदामांची व्यवस्था झाली तर शेतकरी जेव्हा सोयाबीनला चांगला भाव असेल तेव्हा तो विकू शकतो. त्यानंतर सोयाबीनवरती लगेच प्रक्रिया होणं म्हणजे त्याच्यासाठी तेलगिरणी हवी. या सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे असे वेगवेगळे टप्पे असतात, त्याच्यासाठी उभारणी होती. मग आता त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय केलं की हे तीन वर्षातली जी योजना होती आणि शेवटचं वर्ष होतं आणि पैसे खर्च करायचे होते, मग कसे खर्च करायचे? कारण ते जे खर्च आता समजा करायचे झाले तर यांनी काय केलं की nano urea, nano D A P, त्यानंतर फवारणीचे पंप, कापूस गोळा करायच्या पिशव्या, या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या एकतर याच्यामध्ये आणल्या. कशामध्ये? तर मूल्य साखळीमध्ये. आता या सगळ्या या बाबी समजा शेतकऱ्यांना द्यायच्या असतील तर ते डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर मार्गानेच द्यायला लागतात. म्हणजे शेतकऱ्याच्या नावावरती ते पैसे द्यायचे, शेतकरी जाऊन त्याला पाहिजे तर नॅनो डी डी ए पी घेईल किंवा नॅनो युरिया घेईल किंवा फवारणीचा पंप घेईल किंवा कापूस गोळा करायच्या पिशव्या घेतील. परंतु इथे काय असतं, इथे नेमकं पाणी मुरतंय. इथे काय पाणी मुरतंय तर याच्यामध्ये यांनी असा बदल केला. कोणी? आपले Dhananjay Munde कृषी मंत्री यांनी असा आग्रह दिला धरला की हे सगळं वाटप करत असताना डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरमधनं म्हणजे डी बी टीमधनं ह्या सगळ्या बाबी आहेत त्या बाहेर काढाव्या.
आणि त्यांनी यासाठी एका रात्रीत हे करण्यात आलं. मग त्याच्यासाठी त्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्या त्या प मुद्द्यावर किंवा पत्रावरती त्या आदेशावरती सही केली. अशी माहिती, अशी या घोटाळ्याची सुरुवात झालेली आहे. आणि ही जी बाब आहे विशेष बाब म्हणून हे करण्यात आलं आणि याच्यामध्ये यांनी Dhananjay Munde यांनी पुढाकार घेतला होता असा तो आरोप आहे. आणि तेव्हा बाजारभावापेक्षा जास्त दराने खरेदी करण्यात आली या सगळ्या निविष्ठांची आणि कंत्राटदार आपल्या मर्जीचे हवेत म्हणून टेंडरच्या मंजुरी प्रक्रियेतही हस्तक्षेप करण्यात आला असा आरोप Anjali Damania यांनी केलेला होता. आणि मग यासाठी काय काय केलं तर nano urea, nano D A P यांचं उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये ॲडव्हान्स देण्यात आला. अन्य निविष्ठा ज्या काय असतील याच्यासाठी एकशे शहाण्णव कोटी रुपयांचं अनुदान देण्यात आलं. कापूस बॅगेची खरेदी करण्यासाठी यंत्रमाग महामंडळाला सत्याहत्तर कोटी रुपये अनुदान देण्यात आलं आणि ते तात्काळ म्हणजे एका आठवड्यात ते मंजूर झालेलं आहे. कापूस गोळा करायची सहा बंदांची पिशवी असते, तिची बाजारातली किंमत पाचशे सत्याहत्तर रुपये आहे. तर मुंडेंच्या खात्याने एक खरे एक बंद असलेली जी पिशवी आहे त्याची किंमत लावली बाराशे पन्नास रुपये आणि अशा लाखो पिशव्यांची खरेदी केली आणि या पिशव्यांची गुणवत्ता खराब आहे असा अहवाल केंद्रातल्या एका संस्थेने दिलेला आहे. आणि हे सगळं होऊनही अजितदादा बेशरमपणे सांगतायत की नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा दिला आहे. किती बेशरम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपण आपल्याकडे आहे तो बघा. आणि हाच प्रकार सर्व निविदांमध्ये झालेला होता. याच्यामध्ये कृषी मंत्र्यांचं कार्यालय, कृषी उद्योग महामंडळ आणि कृषी आयुक्त असे तीन ऑफिसेस इन्व्हॉल्ड आहेत. आता या ही जी खरेदी होती ती इफ्कोकडनं करायला पाहिजे होती, कारण कृषी उद्योग महामंडळ इफ्कोचा भाग आहे, परंतु ते नाही, त्यांनी ती खाजगी कंत्राटदारांकडनं केली. ही सगळी निवृत्त कृषी अधिकाऱ्यांची एक टोळी आहे आणि ही टोळी कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्या नेतृत्वाखाली काम करत होती आणि याला अनेक अधिकाऱ्यांनी विरोध केला. विशेषतः त्यावेळचे जे हे होते कोण आपले रवींद्र भिलवणे म्हणून कृषी आयुक्त होते, त्यांचा ठाम विरोध होता डीबीटीमधनं या सगळ्या या काढायला, परंतु त्यांना बाजूला करण्या करण्यात आलं. ते कसं हा वेगळा मुद्दा आहे, परंतु त्यांना बाजूला करून हे निर्णय घेण्यात आले आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या सह्या त्याच्यावरती घेतल्या डीबीटीमधनं या सगळ्या बाबी बाहेर काढायला.
वास्तविक हा निर्णय धोरणात्मक नाही, हा प्रशासकीय निर्णय आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यालाही अधिकार नाही आहे की या बाबीत डीबीटीमधनं काढून घ्या म्हणून. मुख्यमंत्री डायरेक्शन्स देऊ शकतात, परंतु त्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमायची असते आणि त्यांनी हा निर्णय घ्यायचा असतो. यालाही फाटा दिला आहे. आणि या डीबीटीमध्ये कितीचा घोटाळा झाला आहे? Anjali Damania यांनी दिलेला आकडा आहे दोनशे ऐंशी कोटी आणि सुरेश धस सांगतायत पाचशे कोटी. तुम्ही नुसते आकडे लिहून घ्या, पाच हजार कोटी Pikvima योजना, त्यानंतर हा डीबीटीमध्ये दोनशे ऐंशी किंवा पाचशे कोटी असे आहेत. आणि ही जी सगळी यांनी दिलेली आहे डीबीटीमध्ये, त्याच्यामध्येही काही कंत्राटदार कोर्टात गेले आणि कोर्ट म्हणजे त्याची एक ही आहे काय एफ आय आर झालेला आहे याच्यामध्ये, कारण त्या कंत्राटदारांनी याची तक्रार केलेली आहे की डीबीटीमध्ये आम्हाला हे दिलेलं नाही आहे आणि त्याची सुनावणी चालू आहे. त्याची एक सी बी आयकडे पण तक्रार गेलेली आहे. परंतु या सगळ्या विषयावरती मुख्यमंत्री Devendra Fadanvis म्हणजे माध्यमांचे सगळ्या हिरो, Maharashtra टाइम्स आणि ही जी काय वर्तमानपत्र आहेत ना, त्यांनी यांना हिरो ठरवलेलं आहे की ते कसे स्वच्छ चारित्र्याचे होते, त्यांना कशी बूज होती, ते कसे म मुंडेच्या मागे लागलेले होते. यांना हे काय माहिती नव्हतं काय चाललंय? अजित पवारांना माहिती नव्हतं? त्यांनीच सही केली ना, त्यांनीच मंजुरी दिली ना डीबीटीमधनं या सगळ्या वस्तू काढायला. हे किती बेशरमपणाचा कळस आहे. आणि त्याच्यामध्ये आपण आता आता काय होणार आहे, आता असं होणार आहे की धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या प्रश्नावरती राजीनामा दिलाय, त्यामुळे मग आता त्यांच्यावरती आणखीन काही कारवाई करण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही. अशी ती क्लीन चिट दिली गेलेली आहे आणि अतिशय धोकादायक आहे. धनंजय मुंडेंवरचा जो आरोप आहे, मी म्हटलं ना मसाजोगचा, आणि त्याच्यातही आणखीन एक त्यांनी काढलेलं आहे आणि त्याचीही कागदपत्र अजितदादांकडे दिलेली आहेत Anjali Damania यांनी. ती कोणती? तर ते जे परळीचं जे औष्णिक विद्युत केंद्र आहे त्याच्या राखेच्या विक्रीचं जे कंत्राट आहे त्या ते त्या वाल्मिक कराड यांच्या कंपनीला, त्या कंपनीमध्ये Dhananjay Munde आणि त्यांची पत्नी हे डायरेक्टर आहेत. आता हा ऑफिस ऑफ प्रॉफिट ज्याला म्हणतात, म्हणजे समजा मंत्री असेल तर मंत्र्याने असं याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असता कामा नये, त्याचं मंत्रिपद काय आमदारकी पण धोक्यात येईल त्यामुळे. परंतु तरीसुद्धा हे काय अजितदादांकडे आहेत ना हे कागदपत्र, मग त्या मुद्द्यावरती का नाही घेतला राजीनामा अजितदादांनी त्यांचा? त्याचं कारण मी सांगितलं ना, हे इतक्या कोटी रुपयांचा घोटाळा आहे ना तो आहे. हे सगळं त्यांना एकत्र बांधून ठेवणारं सूत्र आहे. आणि म्हणून धनंजय मुंडेंनी मगरुरी करत होते, मी राजीनामा देणार नाही असं सांगत होते, तरी सुद्धा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्याकडे नैतिक शक्तीच नव्हती धनंजय मुंडेंचा राजीनामा मागायची. ही ही खरी गोम आहे किंवा हे वास्तव आहे. परंतु सगळी प्रसारमाध्यमं हे वास्तव आज दडपून टाकू पाहत आहेत आणि ही अतिशय भीषण गोष्ट आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जेव्हा पुरावे दिलेले असतानाही ते निर्लज्जपणे सांगत असतील नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा दिलाय, तर खरं तर आमच्याकडे नैतिक धैर्य नव्हतं त्यांचा राजीनामा मागण्याचं, अशी ती कबुली आहे. आणि खरं तर आता म्हणजे कृषी मंत्री असताना यांनी काय केलेलं होतं मुंडेंनी, याचाही पाढा वाचायला पाहिजे. आणि तोही विधानसभेमध्ये याच्यावरती म्हणजे विधानसभेने खरं तर याच्यामध्ये विधिमंडळाने खास समिती नेमायला पाहिजे आणि त्याच्यावरती त्याची चौकशी करायला हवी, तरच हे प्रकरण काय आहे ते सगळं बाहेर येईल आणि नेमका लोकांचा किती पैसा याच्यामध्ये हा झालेला आहे, म्हणजे हडप झालेला आहे, हे स्पष्ट होईल. आणि तशी मागणी विरोधकांनी करायला हवी आत्ता सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये. नमस्कार, आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा, जेणेकरून हा एपिसोड अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. त्याशिवाय स्क्रीनवरती आपल्याला जे जॉईनचं बटन दिसतंय तिकडे क्लिक करा आणि indie journal चॅनलला यथाशक्ती मदत करा.